नमस्कार, मी गिरीश स्वामी. बघा, गेल्या सात वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण Veershaiv Vadhu Var Suchak केंद्र हे विवाह केंद्र चालवतोय आणि हे जे केंद्र आहे हे महाराष्ट्रातील शंभर टक्के खात्रीशीर विवाह केंद्र असून कमी शिक्षित वधूवरांसाठी काम करणार हे महाराष्ट्रातील एकमेव विवाह केंद्र आहे. हे लक्षात घ्या बरं का, हे खूप महत्वाचं आहे. बघा, तुम्हाला माहिती आहे की आपल्या समाजामध्ये कमी शिक्षित मुलांचा जो लग्नाचा जो प्रॉब्लेम आहे तो फार मोठ्या प्रमाणात आहे. आज मोठ्या प्रमाणात जे मुलं आहेत ते बसून आहेत. खेडोपाडी गावगावी जर तुम्ही कधी गेलात तर मोठ्या प्रमाणात आज पोरं बसून आहेत, लक्षात घ्या. बरं, ते मुलं कोणती आहेत? ज्यांचं शिक्षण कमी आहे, ज्यांचं वय झालंय, ज्याची इन्कम कमी आहे, ज्यांना लग्नासाठी स्थळ मिळत नाहीयेत आणि ज्यांचं लग्न होत नाहीये म्हणून ते त्यांच्या आयुष्यामध्ये निराश झालेत, अशा सर्व मुलांना खात्रीशीर व कन्फर्म स्थळ द्यायचं काम आपल्या केंद्रामार्फत गेली अनेक वर्षापासून सुरू आहे बरं का. हे महत्वाचं आहे. बघा, आपल्या केंद्राचा एकमेव उद्देश हाच आहे की कुठून तरी मुलाचं लग्न जमावं आणि त्याचा संसाराचा गाडा चालू व्हावा, हाच आहे, लक्षात घ्या. आणि दुसरी महत्वाची गोष्ट काय की आपल्या Veershaiv Vadhu Var Suchak केंद्रामार्फत आपण एक भलं मोठं युट्यूब चॅनल चालवतो, त्याचं नाव आहे Veershaiv Vadhu Var Suchak. आणि या चॅनलला आज जवळपास अडीच लाखाच्या वर लोक जोडलेले आहेत बरं का, हे लक्षात घ्या. म्हणजे अडीच लाखाच्या वर सबस्क्रायबर बेस असलेले युट्यूब चॅनल आहे आणि ते मोठ्या प्रमाणात आज महाराष्ट्रामध्ये पाहिले सुद्धा जाते. मोठ्या प्रमाणात ते चॅनल खेडोपाडी गावोगावी पाहिले जाते, हे लक्षात ठेवा बरं का. आणि ते शंभर टक्के खात्रीशीर आणि कन्फर्म आहे. बघा, आपल्या केंद्रामार्फत आपण जी काही स्थळ देतो वधूंची, ती शंभर टक्के खात्रीशीर असतात, कन्फर्म असतात, हे लक्षात असू द्या बरं का. स्पेशली मुलांना म्हणतो मी, कमी शिक्षित मुलांना बोलतोय. जर तुम्ही लग्नाबाबतीत जर सिरियस असाल तरच केंद्रात कॉल करा, अन्यथा करू नका, हे लक्षात घ्या. कारण आपण आपल्या केंद्रामध्ये अतिशय सिरियस पद्धतीने काम करतो बरं का. आजच्या घडीला आपल्या केंद्रामध्ये हजारोच्या वर मुलांचे नाव नोंदणी आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे मला सिरियस लोकच पाहिजेत, सिरियस मुलंच पाहिजेत. त्यामुळे जर तुम्ही खरंच सिरियस असाल तर नक्की कॉल लावा, संपूर्ण नाव नोंदणीची माहिती जाणून घ्या. कारण नाव नोंदणी केल्यानंतरच तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर आणि कन्फर्म स्थळ मिळणार, हे लक्षात असू द्या, हे खूप महत्वाचं आहे.